कालच तुळशीचं लग्न लागलं आणि आता आज चौदा नोव्हेंबर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या वाढदिवसानिमित्त बालदिन साजरा होतो. तसेच आज तिथीनुसार वैकुंठ चतुर्थी. वैकुंठ चतुर्थी. स्वर्ग म्हणजे तरी नेमकं काय? स्व म्हणजे स्वतः आणि ग म्हणजे सभोवतालचा परिसर. आपण निर्माण केलेलं विश्व आणि आपल्या विश्वातील आनंददायी क्षण म्हणजे स्वर्ग. तसेच नरक म्हणजे नराने निर्माण केलेला तो नरक. वाईट गोष्टी पेरल्या तर फळही वाईटच येते. निसर्गाने आपल्याला भरभरून दिले, परंतु मानवाने आपल्या हातांनी बरेच काही गमावले. त्यामुळे जी स्थिती निर्माण झाली तो नरक. मनुष्यासमोर चांगला आदर्श, चांगले विचार, चांगले आचार असले की तो ठरवूनही मनात वाईट विचार आणू शकत नाही. यासाठी चांगल्या कथा कहाण्यांचे पारायण केले जाते, त्यातून प्रेरणा घेतली जाते. आपण असे आपले क्षुल्लक काम दुसऱ्याच्या अंगावर ढकलून मोकळे होतो. इथे तर चार महिन्याचा ओव्हरटाईम करूनही महादेवांनी कुठलीही तक्रार केली नाही आणि त्यांना कौतुकास्पद हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणही वैकुंठ चतुर्थी साजरी करूया. वैकुंठ चतुर्थीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात, अन्यथा विष्णूची सहस्रनामे घेऊन विष्णू सहस्रनाम म्हणतात. बेल आणि महादेवांना रुद्र म्हणून तुळशीची पाने अर्पण केली जातात. इतर वेळी शंकरांना बेल आणि विष्णूला तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून अशी पूजा केली जाते. देवाधिदेव महादेवांना प्रसन्न केले असता आपसूक माता पार्वती देखील प्रसन्न होते आणि भगवान विष्णूंचे ध्यान केले असता त्यांच्यासह लक्ष्मी मातेचीही कृपादृष्टी लाभते. त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होऊन आयुष्यातील नरक यातना मिटतात आणि जिवंतपणीच वैकुंठ प्राप्तीचा आनंद अनुभवता येतो. स्वर्ग म्हणजे तरी नेमकं काय? स्व म्हणजे स्वतः आणि ग म्हणजे सभोवतालचा परिसर. आपण निर्माण केलेले विश्व आणि आपल्या विश्वातील आनंददायी क्षण म्हणजे स्वर्ग. तसेच नरक म्हणजे नराने निर्माण केलेला तो नरक. मृत्यूनंतर नरकात जावे असे कोणाला वाटते? आयुष्यभर हाल अपेष्टा सहन केल्यानंतर मृत्यूपक्षात जरी आत्म्याला सद्गती मिळावी असे प्रत्येकाला वाटते. ती वाट सुखकर व्हावी म्हणून आपण आयुष्यभर चांगले आचरण करतो आणि त्याला आध्यात्मिक जोड मिळावी म्हणून व्रतवैकल्य करतो. वैकुंठ चतुर्थीचे व्रत हे त्यापैकी एक आहे.
वैकुंठ चतुर्थीलाच काशी विश्वनाथ स्थापन दिवस असे म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू आणि महादेव यांची प्रार्थना केली जाते. षोडोपचारे पूजा करून स्तोत्रपठण केले जाते. आषाढी एकादशीला भगवान विष्णू झोपतात, ते थेट कार्तिक एकादशीला उठतात असे म्हटले जाते. विष्णूंच्या अनुपस्थितीत त्यांची वैश्विक जबाबदारी भगवान शंकर सांभाळतात. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून विष्णू महादेवाला फळे, फुले आणि बेल वाहतात, तर महादेव देखील विष्णूंना प्रिय असलेली तुळशी वाहून जागे करतात. हे हरिहर ऐक्य, प्रेम, सद्भावना, एकमेकांप्रती आदर या भेटीतून दिसून येतो. तो आदर्श आपणही डोळ्यासमोर ठेवून आपण दोघांची उपासना करावी. हा वैकुंठ चतुर्थी दशीचा मागील हेतू आहे. असे म्हणतात की या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर भगवान महाविष्णूंनी वाराणसीच्या मणकर्णिका घाटावर स्नान केले होते आणि भगवान शंकरांची प्रार्थना केली होती. त्या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली आणि प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी जे विष्णुभक्त आणि शिवभक्त भक्त मनोभावे भगवंताची आळवणी करतील त्यांना वैकुंठ प्राप्ती होईल. अशी ही वैकुंठ चतुर्थी. आणि आज चौदा नोव्हेंबर म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिनानिमित्त बालदिन म्हणून साजरा करतात. असा दुग्ध शर्करा योग आज आपल्याला आलेला आहे आणि आज आपण तो अनुभवायचा आहे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.